नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला चिकन खर्डा करून दाखवणार आहे. तर झटपट चिकन खर्डा, त्याच्यासाठी पॅन घेतलेला आहे आणि खोबरं टाकणार आहे. मसाला तयार करून घ्यायचा आहे. थोडं तेल टाकायचं आणि चांगलं खरपूस भाजून घ्यायचं खोबरं. मी कापून घेतलंय, तुम्ही खिसून पण घेऊ शकता. हे बघा, मस्त खरपूस भाजलेलं आहे. आता काढून घेते आणि आता मिरच्या टाकणार आहे. खर्डा म्हणलं की मिरच्या आल्या, हिरव्या मिरचीचाच खर्डा असतो. तर खूप छान होतोय चिकन. याला थोडंसं तेल टाकून घेणार. चांगल्या भाजून घ्यायच्या मिरच्या, त्याचा कच्चेपणा निघून गेला पाहिजे. एक एक चमचा धने घ्यायचे, धने पण टाकायचे आणि जिरं थोडंसं, अगदी अर्धा चमचा जिरं आणि लसूण एक वाटी घ्यायचा, जास्त घ्यायचा लसूण आणि अद्रक थोडंसं. थोडं तेल टाकायचं आणि भाजून घ्यायचं चांगलं. बंद करायचं. आता गार झालं की वाटून घ्यायचं. हे खोबरं वाटून घेतलं आधी मी. आता याच्यामध्ये हे वाटण टाकते. गार झालंय सगळं, भाजलेल्या मिरच्या, लसूण. तुम्ही तीळ पण टाकू शकता थोडंसं भाजण्यात. आणि कोथिंबीर, खूप सारी कोथिंबीर मी धुवून घेतलेली आहे. भरपूर घालायची कोथिंबीर, म्हणजे खूप छान टेस्ट येते. आणि आता हे बारीक वाटून घ्यायचं, बारीक वाटून घ्यायचं, थोडंसंच पाणी घालायचं, जास्त नाही. हे बघा, छान झाले वाटण, मस्त कलर आलाय. तर आता आपण चिकन बघ करून घेऊया. आता मंडळी आपण चिकन शिजवून घेणार आहे. थोडंसं तेल टाकायचं, कुकरमध्येच दोन शिट्ट्या करून घेणार. त्याच्यामध्ये स्टार फूल टाकणार आहे आणि एक तमालपत्र.
आणि कांदा घालायचा आहे आपल्याला, एक कांदा घ्यायचा छोटा आणि अद्रक लसूण पेस्ट एक चमचा. आणि ह्याला हळद आणि मीठ लावलेलं आहे ना, ते मिक्स करून घेऊया आपण चिकनला. तर मी सगळ्याच नाही करणार आहे चिकन खर्डा, थोडंसं शिजवल्यानंतर काढून ठेवणार आहे थोडंसं, दाखवते मी तुम्हाला. कांदा पण परतून झालेला आहे, आता चिकन टाकून घेणार. आता शिट्टी लावून दोन शिट्ट्या करणार मी, झाकण लावून घेते. हे बघा पाणी सुटलंय थोडंसं, मी पाणी काही टाकणार नाहीये त्याच्यात, पाणी थोडंसं सुटलेलं आहे, तर मी तसंच झाकण लावणार. ही दुसरी शिट्टी. आता कढईमध्ये तेल घेणार आहे मसाला भाजायला, जो आपण मसाला करून घेतला तो. कुकर थंड होत आहे. हे बघा मसाला टाकून घेते. हे बघा थोडं पाणी घालून घ्यायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि चांगलं शिजू द्यायचं झाकण ठेवून. झाकण ठेवले आता मी, शिजून देणार चांगलं. हे बघा हवा गेलेली पूर्ण आता कुकरची, कुकर उघडते. हे बघा छान शिजलंय मस्त. हे बघा, हे बघा तेल कसं सुटलंय मस्त, एकदम छान सुटलंय. मसाला पण छान भाजलेला आहे आता. आता आपण त्याच्यात चिकन टाकून घेऊया. छान भाजलेला आहे मसाला, आता चिकन टाकते.
हे एवढं ठेवलंय तर त्याच्यातलं पाणी पण नाही टाकले मी. तर थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकणार आहे मी. हे बघा, एकदम सुकं पण नाही ठेवायचं. तुम्ही ठेवू शकता तुम्हाला आवडत असेल तर, पण आमच्याकडे नाही आवडत कोणाला असं, थोडंसं ओलसरच पाहिजे. हे बघा कलर किती सुंदर आलाय. आणि असं मी घट्टसर ठेवलाय थोडासा, जास्त पण पातळ नाही केलंय, कारण टिफिनला पण द्यायचंय रणजित. मी कोथिंबीर टाकून घेते थोडीशी आणि थोडंसं मीठ टाकते, कारण शिजवतानाच मीठ टाकलेलं आहे ना, थोडंसं टाकते. हे बघा मंडळी, Chicken तयार झालंय, चिकन खर्डा. तर तुम्ही नक्की करून बघा आणि मला सांगा कसं झालंय ते. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. रंजू, खर्डा Chicken कसं झालंय सांग.
छान झालंय खूप खर्डा Chicken. वेगळं थोडं Recipe आहे, ग्रेव्ही Recipe आहे. मस्त झालं, सगळ्यांनी ट्राय केलं पाहिजे.
किती खाण्यात बिझी आहे बघा. आवडलं ना तुला?
उशीर झाला. हो.